पंजाब, Sindh, गुजरात, मराठा, द्राविड, उत्कल, बंग ही ओळ आहे आपल्या राष्ट्रगीतातली. यात देशातील विविध प्रांतांविषयी उल्लेख केलाय. पण तुमच्या हे लक्षात आलंय का की ज्या Sindh प्रांताचा उल्लेख या ओळींमध्ये केलाय तो भाग भारतात नसून पाकिस्तानात आहे. गेल्या काही दिवसांमध्ये हा प्रांत पुन्हा एकदा चर्चेत आलाय. याचं कारण म्हणजे देशाचे संरक्षण मंत्री RajnathSingh यांनी एका कार्यक्रमात Sindh प्रांताबाबत केलेलं वक्तव्य. रविवारी 23 नोव्हेंबर रोजी RajnathSingh यांनी एका सिंधी अधिवेशनाला संबोधित करताना म्हटलं की सिंधची भूमी ही कदाचित आज भारताचा भाग नसेल, परंतु सांस्कृतिक दृष्टिकोनातून Sindh हा नेहमीच भारताचा भाग राहील. जरी आज तो भारताचा भाग नसला तरी भविष्यात सीमा बदलू शकतात आणि हा भाग पुन्हा एकदा भारताकडे परत येऊ शकतो. RajnathSingh यांनी यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते आणि माजी उपपंतप्रधान लालकृष्ण अडवाणी यांनी लिहिलेल्या पुस्तकाचा संदर्भही दिलाय. मात्र सिंग यांच्या या विधानामुळे पाकिस्तानचा तिळपापड झालाय. पाकिस्तानच्या परराष्ट्र मंत्रालयानं त्यांच्या या वक्तव्यावर तीव्र आक्षेप घेतलाय. RajnathSingh यांनी केलेलं वक्तव्य हे प्रक्षोभक आणि विकृतीकरण करणारं असल्याचं पाकिस्ताननं म्हटलंय. याच पार्श्वभूमीवर पाकिस्तानातील सर्वाधिक हिंदू असलेल्या Sindh प्रांताचा इतिहास नेमका काय आहे? भारतातील एक महत्त्वाचं केंद्र असलेला Sindh प्रांत फाळणीनंतर पाकिस्तानात कसा गेला? याच विषयी सविस्तर आढावा घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि माझ्यासोबत आहेत व्हिडिओ जर्नलिस्ट सेजल जाधव. सगळ्यात आधी RajnathSingh नेमकं काय म्हणाले ते थोडक्यात जाणून घेऊया.
Sindh हमेशा भारत का हिस्सा रहेगा.
भलेही Sindh प्रांत हा आज भारतात नसेल, पण सांस्कृतिक दृष्ट्या विचार करता तो नेहमीच भारताचा भाग राहील. सीमा कधीही बदलू शकतात आणि कोण जाणे भविष्यात सिंधचा पुन्हा एकदा भारतात समावेश होईल, असं RajnathSingh यांनी नवी दिल्लीतील एका कार्यक्रमात सांगितलं. यावेळी त्यांनी लालकृष्ण अडवाणी यांनी लिहिलेल्या एका पुस्तकाचा संदर्भही दिला. फक्त सिंधच नाही तर संपूर्ण भारतात हिंदू समुदाय Sindhu नदीला पवित्र मानायचा. 1947ला देशाची फाळणी झाल्यानंतर Sindh पाकिस्तानात गेलं. त्यावेळेस सिंधमधील लाखो हिंदूंनी तिथून स्थलांतर केलं आणि ते भारतात येऊन वसले. लालकृष्ण अडवाणी यांचं बालपण देखील सिंधमध्येच गेलं. त्यांचं कुटुंबही सिंधमधून भारतात स्थलांतरित झालं होतं. 2005 मध्ये अडवाणी सिंधमध्ये गेले होते. त्यावेळेस ते कराचीलाही गेले होते. अडवाणी यांच्या पिढीतील अनेक सिंधी हिंदूंनी आजपर्यंत देशाचं विभाजन हे स्वीकारलेलं नाही, असं RajnathSingh यावेळी म्हणाले. हा Sindh प्रांत नेमका आहे कुठे आणि याचा भारताशी कसा संबंध आहे ते थोडक्यात समजून घेऊयात. खरं तर Sindh प्रांत हा पाकिस्तानच्या आग्नेय भागात असून त्याच्या पश्चिमेला बलुचिस्तान आणि पूर्वेला पाकिस्तानचा पंजाब प्रदेश आहे. सध्याच्या काळात सिंधची सीमा ही पूर्वेला भारताच्या गुजरात आणि राजस्थान या राज्यांना लागून आहे. भूभागाच्या दृष्टीने Sindh हा पाकिस्तानचा तिसरा सर्वात मोठा आणि लोकसंख्येच्या दृष्टीने दुसरा सर्वात मोठा प्रांत आहे.
Sindh सरकारच्या मानवाधिकार आयोगानुसार या प्रांतात 30 जिल्हे आहेत. या प्रांताची एकूण लोकसंख्या जवळपास 5.5 कोटी आहे. 2017च्या जनगणनेनुसार Sindh प्रांतातील 91.3% लोकसंख्या ही मुस्लिम आहे, तर 65% लोक हिंदू आहेत. सिंधमधील उमरकोट जिल्हा हा आज देखील हिंदू बहुसंख्याक आहे. पाकिस्तानातील बहुतांश हिंदू लोक हे Sindh प्रांतातच राहतात. या प्रांताचं एकूण क्षेत्रफळ हे 1,40,000 चौरस किलोमीटर आहे. Sindhu नदीच्या त्रिभुज प्रदेशामुळे या भागाला Sindh असं नाव मिळालंय. सिंधी, सिराईकी आणि बलोची या Sindh प्रांतातील मुख्य भाषा आहेत. या व्यतिरिक्त उर्दू, पंजाबी, गुजराती आणि राजस्थानी यांसारख्या भाषाही तिथे बोलल्या जातात. या प्रांतातील शाळांमध्ये उर्दू आणि सिंधी भाषा शिकवल्या जातात. Sindh प्रांताची अर्थव्यवस्था ही प्रामुख्यानं शेतीवर आधारित असून हा प्रदेश पाकिस्तानातील सर्वात औद्योगिक भागांपैकी एक आहे. सध्या पाकिस्तानात असलेल्या Sindh प्रांताची राजधानी ही कराची आहे. पण हा Sindh प्रांत पाकिस्तानचा भाग कसा झाला? फाळणीत Sindh हे पाकिस्तानच्या वाट्याला कसं गेलं? याविषयी थोडक्यात जाणून घेऊयात. खरं तर फाळणीवेळी Sindh पाकिस्तानकडे कसा गेला हा मुद्दा आजही चर्चेच्या केंद्रस्थानी असतो. इतिहासकारांच्या मते 1947 मध्ये फाळणीनंतर Sindh पाकिस्तानमध्ये जाण्यामागे मुख्य कारण हे धार्मिक बहुसंख्य हे होतं. फाळणीचा निर्णय मुस्लिम बहुसंख्य प्रदेशांवर आधारित होता आणि सिंधची लोकसंख्या ही प्रामुख्यानं मुस्लिम होती, ज्यामुळे हा प्रांत पश्चिम पाकिस्तानचा भाग झाला. खरं तर तत्कालीन भारताच्या फाळणीची बीजं पेरली गेली 1930च्या अखिल भारतीय मुस्लिम लीगच्या वार्षिक अधिवेशनातील एका भाषणात, जेव्हा मुस्लिम लीगचे अध्यक्ष मोहम्मद इक्बाल यांनी या अधिवेशनात भारतीय उपखंडात स्वतंत्र इस्लामिक राज्य स्थापन करण्याची कल्पना मांडली होती. या स्वतंत्र राष्ट्रात Sindh, बलुचिस्तान, पंजाब आणि उत्तर पश्चिम प्रांत यांचा समावेश असावा असा आग्रह देखील त्यांनी धरला होता. 1925 मध्ये अखिल भारतीय मुस्लिम लीगनं बॉम्बे प्रांतापासून सिंधला वेगळे करण्याची मागणी करणारा ठराव मंजूर केला आणि त्यानंतर 1935च्या गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्ट अंतर्गत सिंधला स्वतंत्र प्रांताचा दर्जा आणि स्वतःचं शासन करण्याची परवानगी मिळाली. Sindh प्रांतीय मुस्लिम लीग परिषदेचं पहिलं अधिवेशन ऑक्टोबर 1938 मध्ये कराची येथे झालं. या अधिवेशनात पहिल्यांदाच सिंधमध्ये मुस्लिमांसाठी स्वतंत्र राष्ट्राच्या मागणीचा ठराव मंजूर करण्यात आला होता. पुढे 3 मार्च 1943 रोजी Sindh प्रांतातील विधानसभेने पाकिस्तानच्या निर्मितीचा मागणी करणारा ठराव मंजूर केला आणि 26 जून 1947 रोजी सिंधनं एका विशेष अधिवेशनात पाकिस्तानच्या नवीन संविधान सभेत सामील होण्याचा निर्णय घेतला. फाळणी जवळ येत असताना सिंधमध्ये भारताच्या विविध भागातून मोठ्या प्रमाणावर लोक येऊ लागले. सिंधमध्ये पंजाब आणि बंगालसारखी भीषण हिंसा झाली नाही, परंतु विशेषतः कराचीमध्ये होणाऱ्या हिंदू व्यापाऱ्यांवरील हल्ले आणि लूटमारीमुळे परिसरामध्ये दहशत पसरली होती. परिणामी भीतीपोटी लाखो सिंधी हिंदूंनी जीव वाचवण्यासाठी भारतात पलायन केलं. त्यातील बहुतांश जण समुद्रमार्गे भारतात पोहोचले. त्यांना मुंबई, पुणे, अहमदाबाद, अजमेर, भोपाळ येथील तात्पुरत्या छावण्यांमध्ये आश्रय देण्यात आला होता. दरम्यान 1955 ते 1970 या काळात सिंधचे पश्चिम पाकिस्तान प्रांतात विलीनीकरण करण्यात आलं होतं. मात्र 1970 नंतर सिंधला पुन्हा एकदा स्वतंत्र प्रांत म्हणून मान्यता देण्यात आली.
एकीकडे पाकिस्तानच्या परराष्ट्र मंत्रालयानं RajnathSingh यांनी Sindh प्रांताबाबत केलेल्या विधानाला प्रक्षोभक, धोकादायक आणि आंतरराष्ट्रीय कायद्याचं उल्लंघन करणारं असल्याचं म्हटलं. त्यांनी असा आरोप केलाय की अशा प्रकारची विधानं ही विस्तारवादी हिंदुत्ववादी विचारसरणीचं प्रतिबिंब असून मान्यताप्राप्त राष्ट्रांच्या सार्वभौमत्वाला आव्हान देतात. भारतीय नेत्यांनी प्रादेशिक शांततेला धोका निर्माण करणारी विवादित विधानं टाळावीत आणि आपल्या देशातील नागरिकांच्या, विशेषतः अल्पसंख्याकांच्या सुरक्षिततेकडे लक्ष द्यावं, असा सल्लाही पाकिस्ताननं भारताला दिलाय. दुसरीकडे पाकिस्तानातील काही सिंधी नेत्यांनी RajnathSingh यांच्या विधानाचं स्वागत केलंय. जय Sindh मुत्ताहिदा महजचे अध्यक्ष शफी बुरफत यांनी एक्सवरील एका पोस्टमध्ये Sindh ही सिंधी राष्ट्राची ऐतिहासिक मातृभूमी असून प्राचीन भारतीय संस्कृतीचं उगमस्थान असल्याचं म्हटलं. त्यांनी सांगितलं की सिंधची सभ्यता आणि संस्कृती ही भारतीय सप्तसिंधू प्रदेशाशी नेहमीच जोडलेली आहे. बुरफत यांनी पाकिस्तानातील राजकीय परिस्थितीवरही टीका केली आहे. त्यांनी आरोप केलाय की पंजाबमधील इस्लामिक सत्ता केंद्र सिंधवर राजकीय दडपशाही लादत असून जमीन, किनारे आणि संसाधनांवर कब्जा केला जातोय. लोकसंख्यात्मक बदल घडवण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप करत त्यांनी भारताच्या संरक्षण मंत्र्यांचं विधान हे सिंधी राष्ट्रासाठी आशेचा किरण असल्याचं म्हटलंय. RajnathSingh यांनी केलेलं भविष्यात Sindh भारताचा भाग बनू शकतो या विधानाविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.